महाराष्ट्र माइंड cricket मंडळाच्या वतीने लुई ब्रेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दृष्टीहीन बांधवांसाठी Louis Braille Maharashtra mind cricket चषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या 20 ते 23 फेब्रुवारी 2025 या कालावधीत alandi pune येथेही राज्यस्तरीय cricket स्पर्धा होणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष संजय पारधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सरचिटणीस सुनील सूर्यवंशी, कोषाध्यक्ष महादेव सागर, कार्यकारी समिती सदस्य प्रकाश कुटे, रूपकुमार यादव, मच्छिंद्र राणे आदी उपस्थित होते. याविषयी माहिती देताना संजय पारधी म्हणाले, समाजातील सर्व दृष्टीहीन बांधवांसाठी महाराष्ट्र माइंड cricket मंडळ ही संस्था 2024 पासून कार्यरत आहे. शाळांमधील या दृष्टीहीन विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता आणि खेळाडू वृत्ती विकसित करण्याच्या दृष्टीने ही स्पर्धा महत्त्वपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे 12 संघ आणि 150 खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. स्पर्धा कालावधीत दृष्टीहीन खेळाडूंची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्यातून मराठवाडा, विदर्भ, मुंबई आणि पुण्यासह अन्य जिल्ह्यातून खेळाडू येत आहेत, असे सांगून ते पुढे म्हणाले, विजेत्या संघाला 21,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह, उपविजेत्या संघाला 15,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह, तर काही उत्तेजनार्थ पारितोषिकेसुद्धा दिली जाणार आहेत. मालिकावीरास 2,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह, बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन यांना प्रत्येकी 1,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह अशी पारितोषिके दिली जाणार असल्याचेही संजय पारधी यांनी सांगितले.
माझं नाव संजय पारधी. मी महाराष्ट्र माइंड cricket समूहाचा अध्यक्ष आहे आणि हा खेळ आम्ही एक बुद्धीचा कस लागतो, याच्यामुळे आमच्या लोकांच्या बुद्धीचा विकास होतो. याच्यातनं आमच्या लोकांना आनंद मिळतो, जो नैराश्यात गेलेला असतो किंवा जे कायमस्वरूपी रोजगार करून किंवा आपल्याला कुठल्या प्रकारे आपली परिस्थिती सुधरत नाही, याच्यामुळे जे उदास झालेले असतात, तर अशा लोकांना आनंदित करण्यासाठी हा खेळ आमचा खूप उपयुक्त आहे. आणि हा खेळ गेल्या 70 वर्षापासून खेळला जातो अंधशाळेमधून वगैरे ऑल भारतात. पण याला आम्ही पुन्हा पुनर्जीवित करून सर्व महाराष्ट्रभर याचा प्रसार करण्यासाठी ह्या खेळाची स्थापना आम्ही 2023 रोजी केली.
या स्पर्धा सुरक्षित आणि यशस्वी पार पाडण्यासाठी आयोजकांना आर्थिक सहाय्याची आणि मदतीची गरज आहे. स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी किंवा आर्थिक मदतीसाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत करण्याची गरज आहे. इच्छुक व्यक्ती, संस्था आणि दानशूरांनी 9860411212 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
हा खेळ आमच्या सध्या स्वतःच्या प्रत्येकाच्या खिशातनं पैसे खर्च करून आम्ही करत असतो, पण आता तो खर्च आम्हाला आमच्या लोकांच्या याच्यावर पुरेसा होत नाही. म्हणून माझं सर्व जनतेला, समाजाला आव्हान आहे की ह्या खेळासाठी आमच्या सर्व अंधांच्या विकासाचा, आनंदाचा विचार करून आम्हाला समाजाने सढळ हाताने मदत करावी की जेणेकरून आम्ही आमच्या लुई ब्रेल चषक जो आहे, आमच्या आदरणीय दैवत लुई ब्रेल यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी आणि बक्षीस देऊन आम्ही ही स्पर्धा पार पाडत असतो. आणि ह्या स्पर्धेला आम्हाला 2,80,000 आत्ताचा खर्च आहे सध्या, म्हणजे 2-2.5 लाख रुपये दरवर्षी खर्च होत असतो. तर ह्या खर्चासाठी समाजाने आम्हाला पुढे येऊन मदत करावी ही सर्व समाजाला विनंती. धन्यवाद. संपर्कासाठी आमचे नंबर आहेत.
नाही, कुठे?
कुठे सर आहेत, प्रकाश कुटे यांचा नंबर आहे 9860411212 आणि माझा अध्यक्ष म्हणून माझा नंबर आहे 8975881604.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.